येस.
सर, माझं नाव बाबाराव हनुमंतराव शिंदे, राहणार हरदा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील आहे. माझं वय 69 वर्ष आहे आणि माझं वजन 86 किलो वजन होतं माझं. पण आपल्या कम्युनिटीमध्ये मला जोडण्याचं काम आमचे कोच सन्माननीय आदरणीय एक देवदूत म्हणायला हरकत नाही पठाण सर आणि आमचे ग्रेट कोच ठाकरे सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मला या कोच आपल्या या कम्युनिटीमध्ये आम्हाला घेतलं. मी दररोज नीतिनियमानं पूर्ण व्यवस्थितरित्या आपलं फ्यूल आणि मी न्यूट्रिशन घेत होतो. तर माझं आता 65 किलो वजन झालेलं आहे. एकदम म्हणजे एवढं 5 महिन्यामध्ये माझं एवढं वजन कमी झालं. मी कम्युनिटीचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि प्रत्येकाने जर आपण नियमानं व्यवस्थित जर घेतलं, निश्चितच आपलं वजन कमी होते आणि आपल्याला आयुष्यभर हे घेतलं तरी काही महाग राहणार नाही असं मला वाटते. एवढं बोलतो. आपण जे या ठिकाणी बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. धन्यवाद.
सर, नक्की एक विचार, तुम्हाला काही हेल्थ चॅलेंज होते का? काही तर त्रास होते का वजन कमी करण्यापूर्वी?
सर, मला चालता येत नव्हतं. गुडघ्याचा, दोन्ही गुडघ्याचा त्रास होता, कमरेचा त्रास होता, मणक्यामध्ये गॅप आला होता आणि त्यामुळं मला खूप प्रॉब्लेम होता. पण ज्यावेळेस मी हे न्यूट्रिशन आणि या ठिकाणी मी आपलं फ्यूल घ्यायला सुरू केलो, त्याच्यानंतर 2 महिन्यामध्येच माझ्या गुडघ्याचा त्रास कमी झालाय. मला बाथरूमला सुद्धा जाता येत नव्हतं, एकदम एवढा त्रास होता भयानक. पण आता पूर्ण कुठलाही त्रास नाही. मी चालू शकतो, फिरू शकतो, सर्व काही करू शकतो. धन्यवाद.
Thank you so much. धन्यवाद सर, अभिनंदन तुमचं. Yes sir.
माझं नाव विलास पांगरेकर. मी नांदेडवरनं आहे. मी या फोरममध्ये 9 महिन्यापासून आहे. माझं ह्या 9 महिन्यामध्ये 15 kg healthy fat loss केलेला आहे मी. आणि ह्याच्यामध्ये मला येण्याच्या अगोदर बीपीचा प्रॉब्लेम होता. मला स्टॅम्लोबिटा नावाची गोळी चालू होती. गेल्या 1.5 महिन्यापासून माझी टोटली गोळी बंद झालेली आहे डॉक्टरच्या सल्ल्याने.
Yes, thank you sir. तुम्ही आनंदी आहात?
एकदम हॅपी आहे सर. माझी Mrs.
Yes, thank you so much. Yes ma'am.
माझं नाव सविता विलास पांगरेकर. मी या फॅमिलीमध्ये येऊन 9 महिने झाले. मी 15 किलो फॅट लॉस केलेला आहे.
Wow, thank you so much. Yes, जोडीने आणि गोडीने न्यूट्रिशन घेताय. Yes, thank you so much. Congratulation. Yes ma'am, please.
माझं नाव प्रीती टिप्परसे. मी रविराज विठ्ठल फॅमिली वेलनेस फॅमिलीमधून आहे. माझे कोच रवी सर आणि सुप्रिया मॅडम आहेत. आमच्या सुप्रिया मॅडमचं जवळपास 70 kg weight loss, म्हणजे पहिल्या व्यक्ती त्याच असतील 70 kg loss करणाऱ्या. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझं 15 kg weight loss केलेला आहे. आणि विशेष म्हणजे रात्रीची झोप आणि मेंटली जी स्टेबिलिटी असते, मला त्या दोघांकडून आणि ह्या वेलनेस फॅमिलीमधून खूप चांगलं प्रोत्साहन भेटलेलं आहे आणि त्यांच्यामुळं मी आज खूप चांगली व्यवस्थित फिट आहे असं मलाही वाटतं. आणि माझ्या मिस्टरांचा सपोर्ट, त्यांचंही डोकं शांत राहतं मी स्टेबल असल्यामुळं.
Yes, thank you much so much. सरांनी आता सांगितलं, 20% व्यायाम, 80% न्यूट्रिशन आणि 100% माइंडसेट. यस, या ठिकाणी माइंडसेट सुद्धा प्रॉपर होतो. Congratulation. Yes, thank you so much all of you.